आमदार प्रतापदादा अडसड यांचे विकास निधी अंतर्गत होणाऱ्या विकास कामांचे दिनांक चोवीस जानेवारी रोजी भूमिपूजन समारंभ होत आहे. तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती करिता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सोळा कोटी एक्कावन्न लक्ष रुपयांचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख उपस्थिती पालकमंत्री अमरावती माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार वर्धा लोकसभा मतदारसंघ माननीय श्री रामदासजी तडस, कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार धामणगाव रेल्वे मतदारसंघ माननीय श्री प्रतापदादा अडसड, विनीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, समस्त गावकरी मंडळी तथा भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता महिला आघाडी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.